पालकमंत्री तथा क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. PARBHANI जिल्ह्याचे पालकमंत्री तथा क्रीडामंत्री संजय बनसोडे हे आज PARBHANI येथे आढावा बैठकीसाठी आले होते. त्यावेळी बोलताना म्हणाले की महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडून घेण्याचे प्रयत्न चालू आहेत. आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. त्याकरिता गाव वार्ड स्तरावर बूथ रचना तयार करून ही रचना सक्षम करावी. उमेदवार निवडून आणण्यासाठी एकनिष्ठेने प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्री संजय बनसोडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या आढावा बैठकीत दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ता यांच्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार विक्रम काळे, माजी महापौर प्रताप देशमुख, शहर कार्याध्यक्ष नासिर शेख, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, राजेश विटेकर, महिला जिल्हाध्यक्ष भावना नखाते, नंदा राठोड, विजय जामकर, चंद्रकांत राठोड, रोहन सामाले, कृष्णा दळणर, संतोष देशमुख, शंकर भागवत, किरण तळेकर आदींसह अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.